नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी शिक्षण विस्तार अधिकारी भाऊसाहेब सरक आपल्या हक्काचे व्यासपीठ यूट्यूब चॅनल टॅलेंट सर्चवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. राष्ट्रीय संपादणूक चाचणी N A S that is national achievement survey बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी संपूर्ण देशात होत आहे. त्याचा मूळ उद्देश आणि त्याचं स्वरूप कसं आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रथमतः न्यासचा उद्देश आपण बघूया. संपूर्ण देशात एकाच वेळी राष्ट्रीय स्तरावरील हे सर्वेक्षण आहे, ज्यामधून विद्यार्थ्यांनी संपादित केलेल्या ज्ञानाची तपासणी होते. न्यास ही परीक्षा नाही तर शिक्षण व्यवस्थेची आजची स्थिती समजून घेण्याची एक पडताळणी प्रक्रिया आहे. या सर्वेक्षणातील निरीक्षणाच्या आधारे शैक्षणिक गुणवत्ता विकासाच्या दृष्टीने सुरू असलेल्या कार्यक्रमांचं मूल्यमापन करून त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी निर्णय घेतले जातात. आता आपण राष्ट्रीय संपादणूक चाचणी दोन हजार एकवीसचं स्वरूप कसं आहे ते बघूयात. बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी न्यास सर्वेक्षण संपूर्ण देशात होणार आहे. यामध्ये इयत्ता तिसरी, पाचवी, आठवी व दहावीच्या विद्यार्थ्यांचा समावेश असेल. आता आपण न्यास संदर्भात काही महत्त्वपूर्ण बाबी बघणार आहोत. दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी होणाऱ्या या परीक्षेसाठी एन सी आर टी आणि सी बी एस ई यांच्या संयुक्त विद्यमाने या चाचणीचं आयोजन केलं जाणार आहे. न्यास चाचणी घेण्यासाठी इयत्ता तिसरीसाठी दोन क्षेत्रीय अन्वेषक आणि इयत्ता पाचवी, आठवी व दहावीसाठी एक क्षेत्रीय अन्वेषक यांची नेमणूक करण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक शाळेसाठी एक निरीक्षक यांचीही नेमणूक करण्यात येणार आहे. निरीक्षक हे सी बी एस ई मार्फत नेमण्यात येणार आहेत. सर्व मंडळाच्या, सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमाच्या यादृच्छिक that is random पद्धतीने निवडलेल्या शाळेत ही चाचणी घेण्यात येईल. आता आपण ज्या शाळेची न्यासासाठी निवड झाली आहे अशा मुख्याध्यापकांची भूमिका बघणार आहोत. एक, सोशल डिस्टन्सिंग पाळून सर्वेक्षण करण्यासाठी एक पुरेशी मोठी खोली किंवा आपल्याला हॉल त्यांना उपलब्ध करून द्यायचा आहे. दोन, विद्यार्थी हजेरी पुस्तिका चाचणी विद्यार्थी जी निवडसाठी क्षेत्रीय अन्वेषक यांना उपलब्ध करून द्यायची आहे. त्याचबरोबर सर्वे रूममध्ये आणि आजूबाजूला शिस्त आणि आवाजमुक्त वातावरण सुनिश्चित करायचं आहे. चार, खोलीची व्यवस्थाही आपल्याला करावी लागणार आहे. शक्यतो तळमजल्यावर अपंग विद्यार्थ्यांची गरज लक्षात घेऊन आपल्याला शक्यतो तळमजल्यावरच खोलीची व्यवस्था करावी लागणार आहे. सी डब्ल्यूसाठी निरीक्षक आणि फील्ड अन्वेषक यांच्याशी सल्लामसलत करून लेखकाचीही व्यवस्था करावी लागणार आहे.
त्याचबरोबर सी डब्ल्यू एस एनसाठी सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी जो अतिरिक्त वेळ आहे अर्ध्या तासाचा, तोही आपल्याला द्यावा लागणार आहे. सर्वेक्षणाचे कामकाज व्यवस्थापित करण्यासाठी सर्वेक्षण टीमला योग्य फर्निचर पुरवण्याची जबाबदारी ही संबंधित मुख्याध्यापकांचीच आहे. आता आपण बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी होणाऱ्या या चाचणीचं इयत्तानिहाय आणि विषयनिहाय व प्रश्ननिहाय स्वरूप कसं असेल ते बघूयात. इयत्ता तिसरीसाठी भाषा, गणित आणि परिसर अभ्यास या तीन विषयांवर चार प्रश्नसंच, सत्तेचाळीस प्रश्न आणि वेळ आहे नव्वद मिनिटे. त्यानंतर इयत्ता पाचवीसाठीही तेच विषय आहेत, तेवढेच प्रश्नसंच आहेत, पण प्रश्नसंख्या त्रेपन्न आणि वेळ नव्वद मिनिटे सेम आहे. इयत्ता आठवीसाठी भाषा, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र या चार विषयांवर चार प्रश्नसंच, एकूण साठ प्रश्न आणि तो सोडवण्यासाठी वेळ मिळणार आहे एकशे वीस मिनिटं. आणि शेवटी इयत्ता दहावीसाठी भाषा, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र आणि इंग्रजी अशा पाच विषयांवर आधारित सत्तर प्रश्न आणि त्यासाठी विद्यार्थ्यांना एकशे वीस मिनिटं म्हणजेच दोन तास वेळ मिळणार आहे. आता आपण न्यास सर्वेक्षण दोन हजार एकवीस वर्गनिहाय आणि विषयनिहाय अध्ययन निष्पत्ती बघूयात. भाषा, गणित, परिसर अभ्यास, विज्ञान, समाजशास्त्र आणि इंग्रजी अशा एकूण सहा विषयांवर आधारित ही अध्ययन निष्पत्ती असणार आहे. इयत्ता तिसरीसाठी चोवीस, पाचवीसाठी एकोणतीस, आठवीसाठी पंचावन्न आणि इयत्ता दहावीसाठी छत्तीस अध्ययन निष्पत्ती असणार आहेत. आता आपण बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी होणाऱ्या या चाचणी संदर्भामध्ये काही महत्त्वाच्या ठळक बाबी बघणार आहोत. इयत्ता तिसरी, पाचवी, आठवी व दहावीचे वर्ग असलेली कोणतीही शाळा यादृच्छिक नमुना निवड पद्धतीने म्हणजेच रँडम सॅम्पलिंग पद्धतीने निवडली जाईल. कोणती शाळा व त्या शाळेतील कोणती इयत्ता निवडली गेलेली आहे हे तीन दिवस अगोदर केंद्र शासनाकडून कळेल. निवड केलेल्या शाळांची यादी केंद्राकडून प्राप्त होताच लगेच आपणास कळवण्यात येईल. यामध्ये सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांचा समावेश यादृच्छिक नमुना निवड पद्धतीने केली जाईल. इयत्ता तिसरी, पाचवी, आठवी आणि दहावीचे वर्ग असलेली कोणतीही शाळा निवडली जाण्याची शक्यता असते. राष्ट्रीय संपादणूक सर्वेक्षण पूर्वतयारीचा भाग म्हणून सर्वेक्षणासाठी निवडलेल्या शाळा सर्वेक्षणाच्या दिवसासह दिनांक दहा ते बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी सुरू राहतील.
राष्ट्रीय संपादणूक सर्वेक्षणसाठी आपल्या तालुक्यातील कोणत्या शाळा व कोणते वर्ग निवडलेले आहेत हे सर्वेक्षण दिनांकाच्या अगोदर तीन दिवस कळवण्यात येईल. त्यानंतर निवडलेल्या शाळांची स्वच्छता, निर्जंतुकीकरण, ज्या मोठ्या हॉलमध्ये चाचणी घेण्यात येणार आहे त्या वर्गाची स्वच्छता, बैठक व्यवस्था, हँड सॅनिटायझर, सुरक्षित अंतर राहील अशी बाकांची व्यवस्था करायला हवी. एका बाकावर एकच विद्यार्थी बसेल अशी बैठक व्यवस्थाही करावी लागणार आहे. चाचणीसाठी निवड केलेल्या व शाळेचे मूळ माध्यम असलेल्या वर्गाच्या एकापेक्षा जास्त तुकड्या असतील तर सर्व तुकड्यांतील विद्यार्थी उपस्थित ठेवावे. त्यापैकी एक तुकडी यादृच्छिक नमुना निवड पद्धतीने निवडली जाईल. चाचणीसाठी जास्तीत जास्त तीस विद्यार्थी यादृच्छिक नमुना निवड पद्धतीने सर्वेक्षणाच्या दिवशीच निवडले जातील. निवडलेल्या वर्गात चाचणीसाठी तीस विद्यार्थी संख्येपेक्षा कमी विद्यार्थी असतील तर नमुना निवड चाचणी करण्याची आवश्यकता नाही. दिनांक दहा ते बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस या कालावधीत निवड केलेल्या शाळांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, पर्यवेक्षकीय यंत्रणेतील घटक, क्षेत्रीय अन्वेषक इत्यादीपैकी कोणीही अनुपस्थित राहणार नाही अथवा मुख्यालय सोडणार नाही याबाबत सर्वांना अवगत केलं जाईल. दिवाळी सुट्टीपूर्वी पालक सभा घेण्यात यावी. जर सर्वेक्षणासाठी शाळा निवडली गेली तर पालकांना सर्वेक्षण दिनांकाच्या साधारणतः तीन दिवस अगोदर कळवण्यात येईल व त्यानुसार पालकांनी आपले पाल्यांना सर्वेक्षणासाठी शाळेत पाठवावे अशा सूचना आपल्याला पालक सभेत द्यायच्या आहेत. सर्वेक्षणाच्या दिवशी विद्यार्थी सकाळी साडेआठ वाजता उपस्थित असतील व सर्वेक्षणाचे काम साधारणतः दीड वाजेपर्यंत असेल, त्यामुळे विद्यार्थ्यांना सकाळी जेवण करून येण्यास सांगावे. दिनांक दहा ते अकरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस यापैकी एक दिवस क्षेत्रीय अन्वेषक व निरीक्षक आपल्या शाळेला भेट देऊन चाचणीसाठी आवश्यक ती पूर्वतयारी करणार आहेत, तरी त्यांना आवश्यक ती उपलब्ध करून द्यावी. दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी सकाळी आठ वाजता सर्वेक्षणासाठी निवड करण्यात आलेल्या शाळेत क्षेत्रीय अन्वेषक व निरीक्षक उपस्थित राहून विद्यार्थी संपादणूक चाचणी, विद्यार्थी प्रश्नावली, शिक्षक प्रश्नावली, शाळा प्रश्नावली, क्षेत्रीय टिपण इत्यादी भरून घेतील तरी त्यांना आवश्यक ते सहकार्य करावे. विद्यार्थ्यांना सर्वेक्षणासाठी येताना काळ्या रंगाचे किमान दोन बॉल पॉइंट पेन सोबत ठेवावे, तसेच शाळेंनी सुद्धा काही प्रमाणात पेन शिल्लक ठेवावेत. विद्यार्थी संपादणूक चाचणी, विद्यार्थी प्रश्नावली, शिक्षक प्रश्नावली, शाळा प्रश्नावली इत्यादी प्रतिसाद ओ एम आर पद्धतीने नोंदवले जाणार आहेत.
वर्ग व विषय संबंधित वर्गांना पुढे दिलेले विषय शिकवणारे सर्व शिक्षक सर्वेक्षण दरम्यान उपस्थित असणे अनिवार्य आहे. त्यानंतर विद्यार्थी हजेरीपत्रक झेरॉक्स करून ठेवावे. इयत्तानिहाय पट मुले मुली असा काढून ठेवावा. शाळेचा युडायस कोड, मुख्याध्यापकांचे पूर्ण नाव व भ्रमणध्वनी, कार्यरत शिक्षकांची यादी व भ्रमणध्वनी, शाळा माध्यम सेमी इंग्रजी असल्यास इयत्ता व तुकडी संख्या, शाळा व्यवस्थापनाचा प्रकार ग्रामीण आहे का शहरी आहे. न्यास दोन हजार सतरामधील प्रश्नांचा सराव करून घ्यावा व न्यास सराव प्रश्नपत्रिका सोडवून घ्याव्यात. विद्यार्थ्यांची माहिती खालील नमुन्यामध्ये तयार ठेवावी. हजेरी क्रमांक, विद्यार्थ्याचे नाव, आधार क्रमांक, लिंग, जन्मदिनांक, सामाजिक प्रवर्ग, दिव्यांग असल्यास त्याचा प्रकार आणि शेरा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.